विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे श्रीराम दीक्षा विधीचं आयोजन. सोलापुरातील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमानं महाशिवरात्रीनिमित्त श्रीराम दीक्षा विधीचं आयोजन करण्यात आलंय. सदरची दीक्षा 45 9 5 दिवसांची असते. या उपासनेत आध्यात्मिक ऋषींची माहिती दिली जाते. पवित्र भगवे वस्त्र दीक्षा घेताना परिधान करतात. श्रीराम दीक्षा घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्या श्रीराम भक्तांनी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाची संपर्क साधावा, असं आवाहन रविकुमार बोल्ली यांनी केलं. श्री
मी श्रीराम भक्त रविकुमार राजय्या बोल्ली, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक म्हणून जबाबदारी आहे. आज महाशिवरात्रीच्या पूर्ण भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही एक अभ्यास करा की महाशिवरात्री ते श्रीरामनवमी हा 41 दिवसच येतो. त्यामुळे भद्राचलममध्ये महाशिवरात्रीपासून ते श्रीरामनवमीपर्यंत 41 दिवस दीक्षा करतात. आज मी श्रीराम दीक्षाची माहिती देणार आहे. आपण श्रीराम दीक्षा करायचं असलंच तर 41 दिवससुद्धा करू शकता. तसेच गुढीपाडवा ते श्रीरामनवमी 9 दिवस करू शकता, 5 दिवस करू शकता, 3 दिवस करू शकता आणि श्रीराम नवमी एक दिवस करू शकता. श्रीराम दीक्षा म्हणजे एक उपासना असतो. भारत हा ऋषी परंपराचा देश आहे. आपले ऋषी कसं राहतात हे श्रीराम दीक्षामध्ये आपल्याला समजतात आणि श्रीराम दीक्षा करताना आपलं वस्त्र भगवा असतो पवित्र. त्यामुळे मी ज्यांना कोणाला श्रीराम दीक्षा आयोजन करायचं आहे आणि श्रीराम दीक्षा करायचं आहे, त्यांनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर यांना संपर्क करावं आणि पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्री शुभेच्छा देतो. जय श्रीराम.